शुभ संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या आणि धुलीवंदनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आहे होळी आणि आज संध्याकाळचाच व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर संध्याकाळी तर मुलांची ॲक्च्युली धुलीवंदन आजपासूनच चालू झालं आहे. पिशव्या फोडतायत, काय फोडतायत, <laughs> आठ दिवस अगोदरपासून त्यांचं हेच चालू होतं. आणि आता तर काय एकदम आज तो म्हणतात ना, एकदम म्हणतात फायनल त्यांचं हे <laughs> टच आहे. तर असं मुलं बाहेर बघा, तनु आल्यापासनं, शाळेतनं आल्यापासनं, क्लासला जाऊन आल्यापासनं तर होळीच खेळतोय. तर मंडळी असं आहे, आता संध्याकाळी आपल्या बाजूला पण होळी आहे. गेल्या वर्षी जी ते आप गोल्ड गेल्या वर्षी जी होळी बघितली असेल तुम्ही, तिथंच होळी आहे. आणि इथे खाली समर्थामध्ये पण होळी आहे. आपण दोन्ही ठिकाणच्या होळी बघणार आहोत. आणि या मस्तपैकी आज पुरणपोळ्यांचा बेत आहे, बघू कसं काय होतं आहे. आणि आपलं ऑफिसचं काम तर चालू आहे इकडे. उद्या ऑफिसला सुट्टी आहे मस्तपैकी, उद्या परवा मस्त तीन दिवस आराम. <laughs> तर चला या मंडळी, आता बघा, हे बघा समीक्षा धोपट्टे आहे बघा. दक्ष बघा त्याच्या क्लासमध्ये बघा आज होळी खेळून आलाय. आजपासून होळी चालू झाली ना रे? अरे उद्या आहे रंगपंचमी बाळा. <laughs> इकडे बघा समीक्षा बघा पुरण हे करते. बरोबर होळी आता चालू झाली आमच्याकडे. चपला उचलून ठेव इकडे. ए पाया होळीत होळीत नको टाकू.
या मंडळी जेवायला. आता जेवायला बसलं, मगाशी बघितलं होळी लागली आणि तनू गट्टू बघा भिजून भिजून आत्ताशा आलेत घरात आणि आम्ही आता जेवायला बसलो सगळेजण. तर या मंडळी जेवायला, या मंडळी जेवायला. आज आपल्याकडे जेवायला बघा पुरणपोळी आहे, हे सगळं भात, भाजी, डाळ, पापड आहे. तर या जेवायला. दक्ष पण बसला इथे जेवायला. हम्म. चला या जेवायला. तर अशा मंडळी, अशा प्रकारे मंडळी होळी झालेली आहे. बघितली आपले कशी होळी साजरी केली मुलांनी. अं, जेवण झालं आणि आता झोपण्याची तयारी. पण मंडळी काही असो, गरम मात्र भरपूर होतं, सॉलिड गरम होते आज. आणि आता तर काय होळी झालीच आहे. आता उद्यापासनं म्हणजे मी मुरड्यात होतो ना, तर मुरड्यात तिथे अं, सकाळी होम लागतो, म्हणजे आता सकाळी होम लागेल. अं, आणि मग नंतर मग स- अं, दुपारी म्हणजे पंधरा तारखेला ना पालखी निघेल ती डायरेक्ट. मग त्याचा व्हिडिओ आहे आपल्या ह्याच्यामध्ये. पालखी निघेल, सगळ्या देवांमध्ये जाते, वेगवेगळ्या गावची वेगवेगळी पद्धत असते. नंतर मग मानकऱ्यांकडे जाते, फिरत फिरत प्रत्येक घर घेते. मात्र अशा वेळेला ना पालखी मंडळी प्रत्येक घरात, म्हणजे जिथे जोता आहे ना त्या प्रत्येक घरात जाते. मी आम्ही अजून मुरड्यात घ्यायला सुरुवात नाही केली आहे पालखी, कारण काय माहिती का, अं, असं आम्हाला तर मनापासून खूप इच्छा आहे, पण कधी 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 का आम्हाला जेव्हा प्रॉपर वाटेल बाबा आता आपण आहे देवा देवासाठी तर दारं सातार उघडीच असतात आणि देवाला कोण नाही म्हणणार आहे. पण अं, आपल्याला पण कसं माहिती आहे मंडळी, सगळी शक्य झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही अजून तरी घेतलेली नाही पालखी, पण नक्कीच घे घे घेण्याचा प्रयत्न आहे, चालला आहे. बघू पुढे. अं, देव आमच्या देव बोलेल अरे माझ्यासाठीच तुमच्याकडे वेळ नाही, असं नाही आहे. वेळ तर आहे, पण सगळ्याच ठिकाणी आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते. तर असं म्हणजे देव समजून घेईल. <laughs> आणि अं, तर चला मंडळी, आता अशा प्रकारे होळी पौर्णिमा तर झालेली आहे. उद्या आहे धुलीवंदन, उद्याचं उद्या. आता सध्या तरी झोपूया आणि अं, चला आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम्हाला धुलीवंदनाच्या आता ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्यात. कोण कोण आता गावी निघाले, आता या टायमाला बरेचसे लोक गावी गेले असतील. तर आमच्या इथे ध्रुविका पण गेली दुपारी गावी. आता गाड्या फुल असतील एकदम, कारण जोडून सुट्टी आली आहे. एक म्हणजे जोडून नाही, ज्यांना श शनिवार प्रत्येक जणांना सुट्टी नसते, पण शनिवार रविवार सुट्टी टाकून जाणार लोक. उद्या धुलीवंदन आहे, मस्तपैकी होमाच्या पाया वगैरे पडतील. आणि तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबू. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.